उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या मंत्रालयातील कार्यालयात अज्ञात महिलेने गोंधळ घालत नासधूस केली. यानंतर पोलिसांनी सदर महिला कोण याचा शोध घेतला. ही घटना गुरुवारी घडल्यानंतर शुक्रवारी पोलीस त्या महिलेच्या घरी पोहोचले. मात्र सदर महिलेने स्वतःला घरातच कोंडून घेतल्याचे समजले. या घटनेनंतर भाजपा माहीम विधानसभेच्या अध्यक्ष अक्षता तेंडुलकर यांनी माध्यमांशी संवाद साधत असताना सदर महिलेची पार्श्वभूमी सांगितली. ही महिला मानसिक रुग्ण असल्याचे शेजारी सांगतात. त्यामुळेच तिचे कुटुंबीय तिला सोडून इतरत्र राहत असून ती घरी एकटीच असते. तिच्या बॅगेत नेहमी एक मोठा सुरा असतो आणि तिला सलमान खानशी लग्न करायचे आहे अशी माहिती तेंडुलकर यांनी दिली. अक्षता तेंडुलकर म्हणाल्या, सदर महिलेच्या वडिलांनीही तिच्या विरोधात एकदा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केलेली आहे. ती अविवाहित असून तिने घरच्यांनाही त्रास दिला होता. तिला कंटाळून सर्व कुटुंबीय वेगळे राहतात. मात्र ती मानसिक रुग्ण असून तिला उपचाराची गरज आहे. तिला या सोसायटीमधून इतरत्र हलवण्याची गरज आहे. माझ्याही कार्यालयात ती अनेकदा येऊन गोंधळ घालायची. ती सोसायटीत बांबू घेऊन फिरते. तिला सलमान खान बरोबर लग्न करायचे आहे. माझ्याकडे अनेकदा तिने सलमान खानची भेट घडवून देण्यासाठी धोशा लावला होता. आता यावर आपण काय बोलणार? अक्षता तेंडुलकर पुढे म्हणाल्या, काही दिवसांपूर्वी माझ्या वाढदिवसाचा बॅनर तिने फाडून टाकला होता. पण तिचा कोणत्याही पक्षावर राग नाहीये. ती स्वतः भाजपा समर्थक आहे. ती भाजपाचे स्टेटस सोशल मीडियावर टाकत असते. तिचे बाबा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे होते असे म्हणतात, पण मी प्रत्यक्षात त्यांना भेटलेली नाहीये. या घटनेमुळे मंत्रालयातील सुरक्षेत हलगर्जीपणा झाल्याचे निष्पन्न झाले आहे. आज ही महिला होती, पण उद्या कुणी फडणवीस यांना नुकसान पोहोचवण्यासाठी तिथे येऊ शकते. त्यामुळे याची काळजी घेतली जावी असेही अक्षता तेंडुलकर यांनी सांगितलं. devendra fadnavis यांनी या घटनेवर प्रतिक्रिया दिली आहे. शिर्डी येथे लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमानंतर माध्यमांशी बोलताना फडणवीस यांनी या घटनेबाबत सांगितलं.
मी माहिती घेतली, आजची घटना नाही आहे, ही कालची घटना आहे. त्या महिलेचं काय म्हणणं होतं, तिने कशाकरता ते केलं, हे निश्चितपणे आम्ही समजून घेऊ. एखाद्या उद्विग्नतेनं तिने ते केलं का, काही तिची व्यथा आहे का, हे निश्चितपणे आम्ही समजून घेऊ. ती व्यथा दूर करण्याचा प्रयत्न करू.
लाडक्या लाडक्या बहिणीचा राग आहे असं विरोधक म्हणतात.
सरकार विरोधक मात्र विरोधक म्हणतायत की लाडक्या बहिणीचा राग अनावर झाला अशी टीका विरोधक करतायत.
का विरोधक जे आहेत ना, इतके निराश आहेत, हताश आहेत, त्यांच्याकडे मुद्दे देखील उरलेले नाहीत. त्याच्यामुळे आता खरं म्हणजे मला जर टीका करायची असेल तर अनेक गोष्टी मी सांगू शकतो की त्यांच्या काळामध्ये किंवा त्यांच्यासोबत काय काय झालेलं आहे, पण कोणी खालच्या स्तरावर उतरलं म्हणून माझ्यासारख्याने थोडी उतरायचं असतं. एखादी आपली बहीण चिडली असेल, काही तिची व्यथा असेल तर ती आपण समजून घेऊ. कोणी जाणीवपूर्वक पाठवलं असेल तर ते देखील समजून घेऊ. काही त्याच्या मागे वेगळं असेल तेही समजून घेऊ. जे काय असेल. आता माझं म्हणणं एवढंच आहे की ही जी कुठली महिला आली होती.